तुम्ही आता आळेफाटा पोलीस स्टेशनला आला, काय काम घेऊन आलात?
हो. मी DB Walunj यांच्यावर कंप्लेंट करण्यासाठी आलेले आहे.
DB Walunj म्हणजे
दत्तात्रय बाळा वाळुंज.
काय कंप्लेंट घेऊन आले?
खंडणीची. त्यांनी आमच्याकडनं पैसे पहिले पण 3 लाख रुपये घेतले.
तुमचं काय नाव?
अस्मिता देवकर, अस्मिता अक्षय आळेफाटाच.
गाव कुठलं? कसले पैसे मागितले?
त्यांनी आमच्या जमिनीचे आमचे थोडेसे व्यवहार होते, त्याच्यामध्ये त्यांनी थोडंसं हे केलं, प्रॉब्लेम केले. बोलला जर तुम्हाला जमीन विकायची असेल तर मला पैसे द्या, त्याशिवाय तुम्ही तुमचा व्यवहार होऊन देणार नाही जमिनीचे वगैरे.
त्यांचा काय संबंध असं म्हणण्यात?
त्यांचा संबंध काही नाही, पण तरी पण ते मध्ये येतातच प्रत्येक गोष्टीत.
मग तुम्ही कसं ऍक्सेप्ट केलं मग?
आता आमचे थोडेसे रस्त्यांचे वगैरे थोडेसे हे करायचे होते, आम्हाला नोंद वगैरे करायची होते आणि आम्हाला कर्ज भरायचं होतं थोडंसं.
मग मॅडम, जर त्यांनी त्यावेळेस पैसे मागितले, पैसे किती तारखेला मागितले?
त्यांनी तारीख म्हणजे आम्ही
त्यांनी
म्हणजे मी असं का म्हणतो, पैसे मागितल्यानंतर किती दिवसांनी कंप्लेंट दिली?
पैसे मागितले ना, आम्ही 6 महिन्यांनी आता कंप्लीट केली. पैसे पहिले त्याला 3 लाख, तो तेव्हा शांत पैसे दिले, आमचं पण काम चालू होतं, आम्ही काम होण्यासाठी त्याला पैसे दिले.
6 महिने गप्प का राहिलात?
त्याच्यानंतर तो शांत राहिला, पण जेव्हा त्याला कळलं आमचे जमीनचे व्यवहार होण्यासाठी त्यांनी आमच्याकडनं पैसे, म्हणजे आम्हाला जमीन विकायची होती.
त्यांना कुठल्या कामाचे पैसे दिले? ते तर सर्कल आहे, तलाठी आहेत, प्रांत आहे, त्यांचा काय रोल आहे?
नाही, सर्कल वगैरे काही नाही, पण ते सगळीकडे म्हणजे ग्रामपंचायत वगैरे तिथे दबाव टाकतात, म्हणजे कुठली नोंद होऊन देत नाही, ते असे काही प्रॉब्लेम आणतात. मग ते प्रॉब्लेम हे त्यामुळे आमचे व्यवहार होत नव्हता जमिनीचा.
तर पैसे त्यांना कोणी दिले आणि कसे दिले?
पैसे त्यांना माझ्या वडिलांनी दिले, मी पुण्याला असते त्याच्यामुळे.
किती पैसे दिले?
3 लाख दिले.
वन टाइम दिले?
नाही, 2 वेळा दिले, एक सकाळच्या टायमिंगला दिले त्यांना.
हे कोण आहेत?
हे माझे वडील आहेत.
दादा नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार, माझं नाव भाऊसाहेब दादाभाऊ भिसे.
हे ताई म्हणतात ते खरं आहे?
ओ, एकदम खरं.
पैसे तुम्ही दिले?
मी स्वतः दिले, रोख नोटा दिले,
रोख नोटा दिल्या का काय? 500 500 का 100च्या?
500 500चे.
अकाउंटला जमा केले का हातात दिले?
नाही, कॅश मागितले. मी म्हटलं होतं, मला म्हटलं रोख घेऊन या. मी 1 लाख 2 लाख निघत नव्हते बँकेतून त्या दिवशी पतपेढीतून. त्यांनी मला 1,99,000 दिले, तेवढे त्याला सकाळी दिले. अजून एक सकाळी 11 ते 12च्या दरम्यान दिले त्याच्या ऑफिसमध्ये कॅश.
1,99,000 कुठे नेऊन दिले? कॅश?
आणि माझ्या मित्राकडून घेतले व आपले वसंतदादा का कोणती पतपेढी नाही इथं, कोणती
पैसे आणले कुठून एवढे?
वसंत नाईक.
वसंतराव नाईक, तिथून काढले पावती मोडून माझ्या मित्रांनी आणि मला 1,99,000 रुपये दिले.
त्यांच्या ऑफिसला नेऊन दिले?
हा, नाही, 12:30च्या 11 ते 12च्या दरम्यान.
संध्याकाळी का दुपारी? सोबत कोण होतं?
बबलू राजबहादूर बबलू चौधरी.
आणि नंतर किती दिले?
1 लाख घेऊन गेलो होतो, तर त्यावेळेस तो बबलूच होता. रात्री, त्याच रात्री 8 ते 8:30 दरम्यान माझ्या इनोव्हा गाडीमध्ये त्याला द्यायला गेलो. तो म्हणला 1 रुपया सुद्धा कमी घेणार नाही. तर ते 1,000 रुपये बबलू चौधरीने स्वतःच्या खिशात टाकले आणि 1,01,000 रुपये करून त्याला दिले रोख.
ते पण रोख?
तो म्हणला मला मी फोन पे घेणार नाही तुला.
ते पैसे आणले कुठून?
हे सगळं तेच माणसाने दिलेले.
पप्पांच्या मित्रांनी दिले.
मित्रांनी माझ्या.
तर त्यांना पैसे कशाबद्दल दिले?
तुम्हाला सांगतो, त्याला पैसे त्यांनी इतके प्रॉब्लेम क्लिअर केले. पतपिढीवाले आमचं यांनी कर्ज काढलं तिच्या मिस्टरांनी, ते कर्ज 70 लाख होतं, तर त्याचे 1 कोटी 24 लाख रुपये झाले. त्यांनी निलाव काढला. निलाव काढल्यानंतर पेपरला नोटीस वगैरे दिलं. त्याचा निलाव व्हायच्या अगोदर म्हणजे 31 मार्च 2024ला मी स्वतः निलाव थांबवण्यासाठी या मुलीनं गळ घातली मला, पप्पा माझी जमीन वाचवा. मी 32 लाख रुपये वन टाइम कॅश भरले स्वतः आणि तो निलाव थांबवला. आणि ही संधी साधून त्यांनी तिच्या सासूबाईला वगैरे सांगितलं, मला बोलून घेतलं का म्हणे त्यांच्या खात्यावर तुम्ही कोण पैसे भरणार आहे? म्हटलं ते मी सांगितले की मी माझी जमीन विकल्यानंतर मी पैसे तुमचे देऊन टाकेन पप्पा, पण माझी जमीन वाचवा.
तुम्ही त्यांना जे रोख पैसे दिले त्यांच्या ऑफिसमध्ये दिले, तर कॅमेरा वगैरे असेल ना?
होय, काय माहिती आपल्याला नाही माहिती, मी कशाला चौकशी.
पैसे कुठल्या महिन्यात दिले? आता हा महिना चालू आहे एप्रिल,
त्याला पैसे हा आम्ही त्याला काहीतरी 20/8ला दिलेले पैसे,
हे साल 2025, 24ला दिले.
24ला दिले, 20 हा
24 साल 8व्या महिन्यात किती तारखेला?
हा आठवण 20 तारखेला, 20 20 हा.
20/8/2024ला. आता महिना चालू आहे एप्रिल, किती महिने झाले?
मग याचं कारण सांगतो ना, त्यांनी ते 8 महिने झाले त्यांनी आम्हाला कबुली दिली होती का मला जर तो बबलू चौधरीला बोलून घेतला आम्हा दोघांना, मला माझ्याशी बोलला, म्हणला तर तुला तू जमीन विक्रीचा प्रयत्न केला तर तुला फाट्यावर सुद्धा येऊन देणार नाही.
किती महिने झाले?
मग मला बाहेर काढून दिलं, बबलू चौधरीला बसून घेतलं. तुम्हाला ऐका ऐका माझं 2 मिनिटं ऐका आणि मग तुमचे प्रश्न करा.
अहो दादा, उद्या असं कोणी जम दिलं, कोणी पैसे
त्याला सांगितलं बिशाला म्हणा तुला जमीन विकायची असेल तर मला 3 लाख रुपये आणून दे, मला देवकरांशी घेणं नाही, बिशांशी नाही, पतपिढीशी नाही, माझा बिझनेस आहे. मग मला ते बबलू चौधरीने सांगितलं, विषय जर यांनी व्यवहार नाही होऊन दिला, कारण ज्या व्यक्तीची व्यवहार केला होता त्या व्यक्ती स्पष्ट सांगितलं होतं का आम्हाला रस्ता नोंदवून द्या, आणि रस्त्याचे सगळे कागदपत्र ह्या मुलीकडून त्यांनी ताब्यात घेऊन ग्रामपंचायतले दिलेच नाही, आणि माझा व्यवहार हे होत होता, हिंगड होत होता आणि पतपिढीवर निलाव होत होता परत.
आणि 8 महिन्याचं व्याज चालू होतं आमचं, आम्हाला कसा पण व्यवहार करायचाच होता.
याच्यामुळं 8 महिन्याचं व्याज जवळजवळ 10 लाख रुपये वाढलं आमचं. शेवटी कंटाळून आम्ही, आणि आत्ता का आलो तर आता 28 एप्रिलला ज्यावेळेस ताबा द्यायचा ठरलं त्या लोकांना, त्यावेळेस त्यांनी लिटिगेशन तयार केलं. तिची सासू वगैरे कुणी गेलं असेल त्यांच्याकडे, त्यांनी मला फोन केला, मी डीबी वाळूंनी ना दत्तात्रय
कोणी नाही, डीबी नाही, नाव डीबी म्हणजे कोणी असू शकता.
दत्तात्रय दत्तात्रय वाळ.
बाळा वाळूंनी फोन केला का कुठे आहे तुम्ही, कुठे आहे तू? म्हटलं मी बेलापूरला आहे. म्हणलं ते कपत्र घेऊन ये माझ्या ऑफिसला लगेचच्या लगेच. कसं माझ्याकडे काय आहे, ते अस्मिताकडे आहे, माझ्या मुलीकडे. म्हणलं मला बाकीचं माहीत नाही, मी त्याच्यावरती त्या 12 गुंठे विकले त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, तहसीलदाराकडे लिटिगेशन तयार करणार आहे, नाही आला तर मग याद राख. मग मी त्याला फोन 2-3 वेळा फोन केला, त्याने उचलला नाही. नंतर एक दिवस केला, म्हणला उद्या या. मग मी शेवटी 1 एप्रिलला त्याच्याकडे गेलो, पण मी तयारीत गेलो 25ला मी त्याच्याकडे तयारीत म्हणजे कॅमेरा लावून गेलो.
1 एप्रिल 2025 तयारीत गेले म्हणजे
कॅमेरा ऑन ठेवला असा आणि गेलो.
आताच आपलं शूटिंग कॅमेरा चालू नाही ना?
नाही.
अच्छा, नाही ठीक आहे, नको मला.
हा, तर कारण मी त्रासलो होतो त्याला पूर्ण 2 वर्ष. तर मग गेल्यानंतर त्याला विचारलं, माझ्याशी 1 तास बोललाच नाही. नंतर परत जरा वेळाने मी बाहेर गेलो, बाहेरून आलो, परत म्हणलं नाना बोला, मला घाई आहे, माझी गाडी जाऊ राहील.
नाना कोण?
डीबी नाना.
टोपण नाव.
हा, डीबी नाव त्यांचं, डीबी नाना म्हणतात त्यांना, दत्तात्रय बाळवाळ. म्हणलं माझी गाडी थांबलेली, मला कल्याणला जायचंय मटेरियल आणायला माझ्या कामाचं, तर तुम्ही बोला. तर म्हणले त्या पोरीच्या नावावरती 5 गुंठे जमीन करून द्या, हिच्या ननंदीच्या नावावर.
कोणच्या पोलीस?
तर म्हटलं तू त्यांच्या घरातला व्यवहार आहे, ते देते नाही बी, माझं काही त्याच्यात नाही. मग म्हणे, मी त्यांना म्हटलं का त्या 12 गुंठेवाल्यांना तुम्ही का लिटिगेशन त्रास देता निष्कारण? तुम्हाला तुमचे जे मागितले ते दिले, तुम्ही जेवढं मागितलं तेवढं मी दिलेले, तुमच्या तोंडाने मागितलेलं, आणि 3 लाख या व्यवहारासाठी कमी रक्कम नाहीये. त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं हे बोलायचं नसतं, तुम्ही तोंडावर आणता, तुम्हाला त्रास होईल. म्हणलं मला त्रास काय, मग तुम्ही बोलता, जा जा सांगा कोणाला सांगायचं सांगा मी पैसे घेतले म्हणून. आणि परत मग म्हणलं जा त्या बबल्याला घेऊन ये. आणि बाहेर निघताना परत म्हणला का अशा आवाजात बोलले तर माझ्या इतकं वाईट नाहीये, पाहून घेईल तुझ्याकडं. एवढी क्लिप माझ्याकडे आहे त्याची.
हे सगळं शूटिंग आहे?
हा, शूटिंग ऑन कॅमेरा आहे,
हे शूटिंग पोलिसांना दिलंय?
दिले
हे सगळं शूटिंग तुमच्याकडे आहे?
आहे.
तुम्ही पत्रकारांना दाखवू शकता का?
हो.
दाखवा.
माझी पर्स आणण्या, माझी पर्स तिथे तेवढी घेऊन ये ना, त्याच्यावर तर त्याच्यावर राहू दे, त्याच्या हातात राहू दे, त्याच्यात ठेव.
बसलाच.
त्यात काय नेमका
नाही जरा
ते देऊ काढून, पण त्या लोकांना कशाला अडचणी जाणते.
फोटो मागे करा, फोटो फोटो मागे, फोटो मागे.
आणि तुम्ही थोडस आहे ना, तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे मी तुम्हाला केले, मी काही तुमच्या तडजोड केली नाही. हा, 3 लाख म्हणजे काही थोडी रक्कम नाही तुम्हाला दिली.
ते ऐकू नका बरं का.
नाही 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 नाही, तो नाही, मीच अडचणी ती, मी कशाला आतापर्यंत बाबा नसता केला का?
हा, ॲड्रेस द्या. हा, नाही, करा ना.
नाही नाही, तो नाही विषय. परंतु गंमत अशी आहे, अहो मी काय म्हणतो,
काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही असं माझ्या असाल ना, ऐकून असाल ना मला तुम्ही.
अहो ऐकवायचं नाही, मी काय सांगतोय, मी एवढी हे करून जर मला तुम्ही त्रास देत असाल, मग आता तुम्ही म्हणते नाही नाही, रेकॉर्ड नाही, रेकॉर्ड नाहीये, मी तुम्हाला जे लागेल ते दिलं.
प्रॉब्लेम बंद करा, फोन करा. मी रेकॉर्ड बंद करा मोबाईल. हा, बबल्याला घेऊन ये, बबल्याला घेऊन ये.
बर चालेल चालेल, नाही नाही, बर चालेल चालेल चालेल.
परत एवढ्या आवाजात बोलले का आपल्याची नाही का?
पुढे काय झालं?
पुढे त्यांनी धमकी दिली. परत बाहेरून मी कॅमेरा बंद केल्यानंतर म्हणला तुझ्या
म्हणजे कॅमेरा चालू आहे त्यांना माहिती होतं का?
हा ते नाही नाही त्यांना संशय आला. तो म्हणला कॅमेरा बंद कर. म्हणलं कॅमेरा चालू नाही, मी कशाला रेकॉर्ड करू. नंतर मी बाहेर आलो, कॅमेरा बंद केला. म्हणला हा मी डाव टाकला मला, कारण मला तेवढं छळलं होतं.
तुम्ही डाव टाकला, तुम्ही डाव टाकला,
तुला 3 लाख रुपये घेऊन तू मान्य केलं होतं का मी तुमच्यात येणार नाही. आणि मला मध्ये एक दिवस माझ्या मित्राबरोबर भेटला, मला वाटतं काहीतरी नोव्हेंबरमध्ये. म्हणला विषय तुम्ही अख्खी कोंबडी तुम्हीच खाली, माझा वाटा राहिला त्याच्यातला. तो म्हणलं काय तुम्हाला दिलं ते 3 लाख रुपये. हा एक मिनिट साहेब आलो.
मग पुढे काय झालं?
मग तो म्हणला नाही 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 ते वेगळं आहे. म्हणला ह्या कोंबडीत मला वाटा पाहिजे.
मग पुन्हा पैसे मागितले, पुन्हा किती मागितले?
हा ते पुन्हा त्यांनी किंमत नाही, मला त्याच्यात हिस्सा पाहिजे त्या कोंबडीमध्ये नाही.
रक्कम सांगितली नाही.
आणि मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं नोव्हेंबरमध्ये आणि गेलोच नाही. मग त्याला चान्स भेटला नाही ना कुठं. मग तो आत्ता हे ताबा द्यायच्या वेळेस चान्स आला आणि मग त्यांनी मला पैसे मागायलाच बोलवलं होतं. कागदपत्र घेऊन येईन, मी गुन्हा दाखल करणार, त्याचा काही राईट नसताना
पोलिसांनी सहकार्य केलं.
सहकार्य, पूर्ण सहकार्य केलं त्यांनी.
आता गुन्हा किती तारखेला दाखल केलाय?
गुन्हा मला वाटतं 4 का 5 ला केलेला आहे, 5ला,
5.
आज तारीख किती?
4ला केलेलं आहे, 4.
आज किती तारीख आहे?
आज 8 तारीख आहे.
काय तपासामध्ये प्रगती?
नाही, मी त्यांना चौकशी केली नाही. ते आता ते त्यांना 1-2 वेळा विचारलं तर ते म्हणे ते फरार आहे, माझ्याकडून नंबर घेतले, ट्रॅकिंगला लावतो. मग त्यांनी काय केले मला नाही माहिती.
साहेबांनी तुमच्याकडनं नंबर घेतले?
हा हा नाही नाही काय नाही, दुर्वे साहेबांनी ते आयोनी माझ्याकडनं 2 नंबर होते, एक त्यांच्या नावाचा सेव आणि एक नवीन नंबर 47 माझ्याकडनं गेला.
साहेबांकडे त्यांचे नंबर नव्हते. दुर्गे साहेबांनी तुमच्याकडनं नंबर घेतले. अजून तुम्हाला काही सांगायचं आहे?
नाही नाही काय नाही, फक्त मला एवढंच म्हणायचं आहे का आम्हाला न्याय मिळावा. माझी मुलगी आणि आमच्या जीविताला धोका आहे याच्यापासून. तिचे 2 मुलं, ती तरुण आहे, विधवा आहे, तिचे 2 मुलं आहेत. इथं तिच्यापासून तिच्या जीवाला धोका आहे, तिच्या प्रॉपर्टीचं रक्षण करण्यात कमी जास्त पाहायला मला यावं लागतंय. तो कधीही काही करू शकतो हा माणूस, याच्याची मला धमकी.
दादा, तुम्ही जी माहिती सांगता ती खरी खोटी पोलीस शोधतील, तुम्हाला न्याय न्यायालय देईल.
हा
पण तुम्ही सांगितलेली माहिती चुकीची ठरली आणि त्या वाळुंजाने तुमचा गुन्हा दाखल केला आबरू नुकसानीचा, तर याला जबाबदार तुम्ही.
हा हो आम्हीच आहेत ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.